शिवसेना शिंदे आणि ठाकरे गटात खासदारांना स्नेहभोजन देण्यावरून वाद सुरू झालेत. त्यात आता आदित्य ठाकरेंनी खासदारांना दिलेल्या सूचना शिवसेना ठाकरे गटाच्याच नेत्यांना पटल्या नसल्याचं दिसतंय आणि त्यामुळे स्नेहभोजनावरून सुरू झालेल्या वादाला नवं वळण मिळालंय. बघूया.
खासदारांच्या स्नेहभोजनावरून पक्षातच मतभेद. आदित्य ठाकरेंच्या सूचनांवर सेना नेत्यांची मतमतांतर. स्नेहभोजनाचा वाद विकोपाला जाणार. दिल्लीत शिवसेना शिंदे गटाच्या खासदारांनी शिवसेना ठाकरे गटाच्या खासदारांना स्नेहभोजनाला बोलावलं. त्यावरून सुरू झालेला वाद अजून शमला नाही. त्यात शिवसेना ठाकरे गटातच मतमतांतर असल्याचं आता समोर आलंय. शिवसेना खासदार श्रीकांत शिंदे आणि प्रतापराव जाधवांनी दिलेल्या मेजवानीला शिवसेना ठाकरे गटाचे मुंबईतले खासदार संजय दीना पाटील, परभणीचे खासदार संजय जाधव, हिंगोलीचे खासदार नागेश पाटील आष्टीकर आणि शिर्डीचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे गेले होते. त्यानंतर आदित्य ठाकरेंनी शिवसेनेच्या सर्व खासदारांना स्नेहभोजनाला जाण्याआधी परवानगी घ्यावी अशा सूचना केल्याची माहिती सूत्रांनी दिली. त्यावरून आता शिवसेना ठाकरे गटातच मतमतांतर असल्याचं समोर आलंय. कारण अंबादास दानवेंनी आदित्य ठाकरेंच्या सूचनेला आक्षेप घेत व्यक्तिगत संबंध असतील तर स्नेहभोजनाला जायला हरकत नाही असं मत मांडलंय.
एखाद्याचा व्यक्तिगत संबंध असेल, एखाद्याने बोलवलं तर जाऊ नये असं म्हणता येणार नाही ना. त्याच्यामुळं जेवायला कुठं जायचं असेल तर त्याची परवानगी घ्यायची गरज नाही ना. एखाद्या प्रतापराव जाधवांनाच फोडण्यासाठी ते गेले असतील तर, प्रतापराव जाधवांनाच फोडण्यासाठी ते गेले असतील तर तुम्ही कसं अंदाज वर्तू शकता की यांनाच हे गेले म्हणून? त्यामुळे मला असं वाटतं वर्षानुवर्ष काम केलेले लोक आहे सोबतचे, व्यक्तिगत आता आम्ही एखाद्या वेळेस व्यक्तिगत भेटलो तर काय आम्ही काय गळा पकडायचा का एकमेकांचा?
दुसरीकडे उद्योगमंत्री आणि शिवसेना शिंदे गटाचे नेते उदय सामंत यांनी टोला लगावलाय. भविष्यात नाश्त्याला काय खायचं याचेही आदेश येतील असं म्हणत त्यांनी आदित्य ठाकरेंच्या सूचनांची खिल्ली उडवली.
प्रतापराव जाधवांकडे जो जेवणाचा कार्यक्रम होता त्या कार्यक्रमाला काही युबीटीचे खासदार उपस्थित राहिले म्हणून काही लोकांना दुःख झालं आणि म्हणून युबीटीच्या खासदारांनी भविष्यात शिंदे साहेबांकडे किंवा शिंदे साहेबांच्या सहकाऱ्यांकडे जर जेवायला जायचं असेल तर आदेश पाळला पाहिजे असं सांगण्यात आलं. मला फक्त आता एवढंच वाटतंय की आता आमच्याकडे जेवायला येताना परवानगी घ्यावी अशा पद्धतीचे काल आदेश झालेले आहेत. भविष्यामध्ये नाश्ता सकाळी काय करावा, दुपारी काय करावा आणि रात्री काय जेवावं याचे देखील आदेश युबीटीच्या खासदारांना होऊ शकतात असं आता माझं मत बनायला लागलेलं आहे.
आधीच ठाकरे घराणं आपल्या पक्षातल्या नेत्यांना घरगड्यांप्रमाणे वागवतं असा आरोप पुन्हा एकदा एकनाथ शिंदेंनी केलाय. त्यात आता खासदार असलेल्या बड्या नेत्यांनाही जर स्नेहभोजनासाठी पक्षाची किंवा पक्षश्रेष्ठींची परवानगी खरंच घ्यावी लागणार असेल तर शिवसेना ठाकरे गटात नाराजीच्या करपट ढेकरा वाढत जाणार असंच दिसतंय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.